नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्र हो, मी Engr. Hemchandra Shinde, प्रवेश प्रक्रिया व करिअर मार्गदर्शक, अध्यक्ष, Centre for Career Guidance, Baramati. इतर राज्यांच्या तुलनेत लांबत चाललेली आपली महाराष्ट्राची मेडिकलची प्रोसेस सी ई टी सेलतर्फे एकदाची सुरू झालेली आहे. संकेतस्थळावर सीट मॅट्रिक्स म्हणजेच पहिल्या फेरीसाठी उपलब्ध असणाऱ्या जागा जाहीर झालेल्या आहेत. त्याचबरोबर M B B S, B D S, B M S, B H M S तसेच physiotherapy, B O T H प्रवेशासाठी ज्यांनी ऑनलाईन नोंदणी केली होती त्यानुसार group A M B B S B D एससाठीची merit लिस्टसुद्धा जाहीर झालेली आहे. एकंदरीत खुला गट पन्नास पर्सेंटाईल आणि राखीव गट चाळीस पर्सेंटाईल, नीटच्या मार्कच्या भाषेत एकशे चव्वेचाळीस गुण आणि एकशे तेरा गुणनुसार पात्र असणाऱ्या साठ हजार एकवीस विद्यार्थ्यांचा या मेरिट लिस्टमध्ये समावेश आहे. आपल्याला मिळालेला मेरिट क्रमांक म्हणजेच state general merit list number, यालाच आपण एस एम एल म्हणतो. तसेच आपण राज्यामध्ये कॅटेगरीत किती आहोत म्हणजेच state category merit list number आणि आपल्याला आपल्या प्रवर्गानुसार उपलब्ध होणाऱ्या जागा यांचा सविस्तर अभ्यास आपण केल्यानंतर नेमका आपणास कोणता प्रवेश मिळेल याबाबत व्यवस्थितपणे समजू शकते. म्हणूनच प्रथम आपण पहिल्या फेरीसाठी जाहीर झालेल्या सीट मॅट्रिकचा सविस्तर अभ्यास करूया. सदर अभ्यासाअंती आपणास प्रवेश मिळणार की नाही किंवा कोणता मिळू शकते हे त्वरित समजू शकते आणि त्यासाठीच हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. आत्ता जो कॅप राऊंड फर्स्ट आहे हा group A M B B S B D एससाठी फक्त आहे आणि त्या टाईमटेबलनुसार आपल्याला प्रेफरन्स फॉर्म भरण्याची मुदत आठ ऑगस्ट ते अकरा ऑगस्टपर्यंत आहे. त्यानंतर सिलेक्शन लिस्ट आहे ती तेरा ऑगस्ट वीसशे पंचवीस रोजी जाहीर केली जाईल आणि फिजिकल जॉईनिंग जे आहे हे चौदा ऑगस्ट टू बावीस ऑगस्टपर्यंत आहे. इतर ग्रुप बी आणि ग्रुप सी यांचं वेळापत्रक जाहीर होणार आहे. एकंदरीत प्रेफरन्स फॉर्म किंवा हे जॉईनिंगचं जे टाईम टेबल आहे याकडं सतत लक्ष ठेवावं. आत्तापर्यंत सारखे बदल होत आलेले आहेत. आपण जर सीट मॅट्रिकचा अभ्यास केला तर एम बी बी एससाठी आपल्या महाराष्ट्रामध्ये पहिल्या फेरीसाठी एक्केचाळीस महाविद्यालय आहेत आणि त्यामधून पाच हजार आठशे एकोणपन्नास जागा उपलब्ध होत आहेत. आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की गव्हर्मेंट कॉलेजमधील पंच्याऐंशी टक्के कोटा हा स्टेट कोटा आणि प्रत्येक गव्हर्मेंटच्या पंधरा टक्के जागा ह्या ए I Q म्हणजे ऑल इंडिया कोट्यासाठी दिल्या जातात. त्याचबरोबर स्टेट कोटामधून अदर रिझर्वेशन्स असतं. उदाहरणार्थ डिफेन्स एकशे अठरा जागा आहेत डी वनसाठी, डी टूसाठी चाळीस जागा आहेत, डी थ्रीसाठी अडतीस जागा आहेत, महाराष्ट्र कर्नाटक बॉर्डर स्टुडंटसाठी आठ जागा आहेत. त्याचबरोबर G O I Government of India nominee यासाठी वीस जागा आहेत. एकंदरीत काय, जरी आपल्याला पाच हजार आठशे एकोणपन्नास एकूण जागा उपलब्ध होत असतील तरीही राखीव आणि खुल्या गटातून स्टेटसाठी चार हजार सातशे पंधरा जागा उपलब्ध होतात. आपण जर प्रायव्हेट कॉलेजचा विचार केला तर सद्यस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये तेवीस महाविद्यालये असून त्यामधून तीन हजार दोनशे एकोणीस जागा उपलब्ध होतात. प्रायव्हेट कॉलेजमध्ये डिफेन्स, एम के बी असा कोटा नसतो. त्याचबरोबर प्रायव्हेट कॉलेजमध्ये पी डब्ल्यू डी, डोंगरी प्रदेश, ऑर्फन हा कोटासुद्धा नसतो. प्रायव्हेट कॉलेजमधील पंच्याऐंशी टक्के जागा हा स्टेट कोटा असतो आणि पंधरा टक्के जागा हा एन आर आय किंवा I Q Kota असतो. आपणास जरी तीन हजार दोनशे एकोणीस जागा उपलब्ध होत असल्या तरी त्यातील चारशे सत्याऐंशी जागा ह्या I Q कोट्यासाठी आहेत आणि दोन हजार सातशे बत्तीस जागा ह्या स्टेट कोट्यामधून वाटपासाठी आपल्याला उपलब्ध होणार आहेत. आपण बी डी एसचा विचार केला तर आपल्याकडं महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत चार कॉलेजेस होती. यंदा बी डी एसचं एक नवीन कॉलेज जळगावला सुरू झालेलं आहे आणि त्याची क्षमता आहे पन्नास सीट. एकूण पाच कॉलेजमधून तीनशे शहात्तर जागा उपलब्ध होतात आणि या गव्हर्मेंट कॉलेजमध्ये मात्र इथंसुद्धा डिफेन्स डी वनमधून अकरा, डी टूमधून पाच, डी थ्रीसाठी एक जागा आहे, एम के बीसाठी दोन जागा आणि जी ओ आयसाठी तीन जागा आहेत. पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यासाठी पंचावन्न जागा आहेत. एकंदरीत स्टेट कोट्यामधून राखीव गट आणि खुल्या गटातून दोनशे नव्याण्णव जागा उपलब्ध होतात.
प्रायव्हेट बी डी एसमध्ये मागील वर्षीच्या तुलनेत काहीही बदल झालेला नाही. पंचवीस महाविद्यालय आहेत आणि यामधून एकूण चोवीसशे जागा उपलब्ध होत आहेत. त्या चोवीसशेपैकी तीनशे साठ जागा ह्या I Q Kota किंवा एन आर आय कोट्यासाठी असून पंच्याऐंशी टक्के स्टेट कोटामधून वीसशे चाळीस जागा उपलब्ध होतात. आता आपण डिटेलमध्ये प्रत्येक कॅटेगरीनुसार पाहूया की सीट डिस्ट्रीब्युशन कसं आहे. सगळ्यात सुरुवातीला एक गोष्ट आपण लक्षात ठेवायची की कॉम्प्युटरतर्फे प्रथम कोणत्याही विद्यार्थ्याचा प्रवेश हा खुल्या गटातून चेक केला जातो, त्यानंतर राखीव गटातून आणि त्यानंतर स्पेसिफाईड रिझर्वेशन्स असा वाटपाचा क्रम असतो. आपण एस सीसाठी पाहिलं तर गव्हर्मेंट कॉलेजमध्ये जनरल तीनशे शहाण्णव जागा उपलब्ध आहेत. जनरलमध्ये बॉईज आणि गर्ल्स यांचा समावेश होतो. गर्ल्ससाठी म्हणजेच वुमन कोटा हा एकशे शहाऐंशी, ऑर्फन कोटा सहा, पी डब्ल्यू डी बत्तीस आणि एच ए एकोणीस अशा शासकीय महाविद्यालयातून एस सी कॅटेगरीला एम बी बी एसच्या सहाशे एकोणचाळीस जागा उपलब्ध होतात. याचबरोबर आपण जर प्रायव्हेट कॉलेजमधील पाहिलं तर जनरल एकशे एकोणचाळीस आणि वुमन साठ आणि एकूण एकशे नव्याण्णव जागा प्रायव्हेट कॉलेजमधून उप उपलब्ध होतात. याचा एकंदर जर आपण अभ्यास केला तर आपल्या लक्षात काय येईल, जर एखाद्या विद्यार्थ्याचा हा category merit number six thirty नाईनच्या आतमध्ये असेल तर शासकीय प्रवेश हा होऊ शकतो. अर्थातच या ठिकाणी ऑर्फन, पी डब्ल्यू डी आणि एच एचे विद्यार्थी मात्र थोडासा खालीच्या मार्कावर येऊ शकतात. आपण एस सी कॅटेगरीचा जर अभ्यास केला तर गव्हर्मेंटच्या सिक्स थर्टी नाईन आणि प्रायव्हेटच्या वन नाईंटी नाईन अशा जर जागांची बेरीज केली तर ती येते eight hundred and thirty eight. एकंदरीत जर आपण विचार केला की एखाद्या विद्यार्थ्याचा एस सी कॅटेगरीचा क्रमांक आठशे अडतीसच्या आतमध्ये आहे तर त्याचा प्रवेश जवळजवळ होणार आहे. या ठिकाणी फक्त ऑर्फन, पी डब्ल्यू डी, H एची अडचण जरी असली तरीही काही विद्यार्थी एस सी कॅटेगरीचे खुल्या गटातून प्रवेश घेऊ शकतात. एखाद्या एस सी कॅट कॅटेगरी विद्यार्थ्याचा जर कॅटेगरी नंबर हा आठशे अडतीसपेक्षा जास्त आहे, तो एक हजार आहे, अकराशे आहे, अशा स्टेजमध्ये या विद्यार्थ्याला एम बी बी एसचा प्रवेश मिळेल का? तर कदापिही मिळू शकत नाही, कारण एस सी कॅटेगरीचे सर्व विद्यार्थी एम बी बी एसचा प्रवेश शंभर टक्के घेतच असतात. गव्हर्मेंटचा प्रवेश सगळेच जण घेणार आणि प्रायव्हेटमध्येही फी माफी असते, त्यामुळं तिथंही सर्व विद्यार्थी एम बी बी एसचा प्रवेश घेतील. म्हणून आपण कॅटेगरीचा नंबर जर आपला एक हजारच्या पुढं गेला तर मात्र एम बी बी एस प्रवेशाची शक्यता आपली मावळते. त्याच पद्धतीनं बी डी एसच्या शासकीय एक्केचाळीस जागा आहेत, प्रायव्हेटच्या दीडशे जागा, अशा एकशे एक्क्याण्णव जागा उपलब्ध होतात. इथं मात्र एकशे एक्क्याण्णव जागा जरी उपलब्ध झाल्या तरी त्या बऱ्याच पुढं जाऊ शकतात. जसं प्रत्येक विद्यार्थी एम बी बी एसचा प्रवेश हा घेणारच आहे, तसं बी डी एसच्या बाबतीत होऊ शकत नाही. अनेक बी डी एसचे विद्यार्थी प्रवेश नाकारू शकतात किंवा त्यांची बी एम एस हाही चॉईस असू शकतो. आपण एस टी कॅटेगरीचा अभ्यास केला, गव्हर्मेंटमधून जनरलसाठी दोनशे चौदा, वुमनसाठी शंभर, ऑर्फन तीन, पी डब्ल्यू डी सतरा, एच ए दहा आणि अशा एकूण तीनशे चव्वेचाळीस एम बी बी एसच्या जागा उपलब्ध होतात. आणि प्रायव्हेटमधून पंच्याहत्तर जनरल आणि बत्तीस वुमन अशा एकशे सात जागा उपलब्ध होतात. आणि ह्या दोन्हींची बेरीज जर गव्हर्मेंट आणि प्रायव्हेटची केली तर ही फोर फिफ्टी वन येते. याचाच अर्थ फोर फिफ्टी वनपर्यंत एस एम एल नंबर कॅटेगरीचा जर एस टीमधून आला तर प्रवेश हा जवळपास होण्याची शक्यता आहे. इथं फक्त अडचण येते ऑर्फन, पी डब्ल्यू डी आणि एच ए, कारण यांचे प्रवेश खालच्या गुणांपर्यंत जातात, म्हणून थोडी अडचण येऊ शकते, पण काही विद्यार्थी हे खुल्या गटातून जाऊ शकतात. आपण व्ही जे तीन टक्के आरक्षण आहे. एकूण एम बी बी एसच्या एकशे अठ्ठेचाळीस जागा उपलब्ध होतात. त्यामध्ये जनरल ब्याण्णव, वुमनच्या त्रेचाळीस, ऑर्फनच्या दोन, पी डब्ल्यू डीच्या सात आणि एच एच्या चार जागांचा समावेश आहे. आपण प्रायव्हेटचा विचार केला तर जनरलमधून बत्तीस, वुमनमधून चौदा अशा सेहेचाळीस जागा उपलब्ध होतात आणि दोन्ही गव्हर्मेंट प्लस प्रायव्हेटची बेरीज ही वन नाईंटी फोरपर्यंत येते. थोडक्यात व्ही जेमधून आपला कॅटेगरीचा क्रमांक हा वन नाईंटी फोरच्या आत आला पाहिजे, म्हणजे प्रवेश आपला होऊ शकतो. एन टी वन म्हणजेच एन टी बी अडीच टक्के रिझर्वेशन आहे. आपण जर पाहिलं तर गव्हर्मेंट एम बी बी एससाठी जनरलमधून शहात्तर, womens thirty six, orphan one, P W D six आणि डोंगरी प्रदेश याचे चार जागा उपलब्ध आहेत. अशा एकूण एकशे तेवीस जागा उपलब्ध होतात. प्रायव्हेटचा जर विचार केला तर जनरल सत्तावीस, वुमन इलेवन आणि एकूण अडतीस जागा उपलब्ध होतात.
ह्या दोन्हींची जर बेरीज केली तर वन सिक्स्टी वन ह्या एम बी बी एसच्या जागा उपलब्ध आहेत. अर्थातच यामध्ये ऑर्फन, पी डब्ल्यू डी, H एचा समावेश आहे. तरीही काही विद्यार्थी एन टी वनमधून खुल्या गटातून जाऊ शकतात. एकंदरीत काय तर ज्या विद्यार्थ्याचा एन टी वनमधील क्रमांक कॅटेगरीचा हा एकशे एकसष्ट किंवा त्याच्या आतमध्ये आहे त्यांना प्रवेश होणार आहे. परंतु हाच जर क्रमांक दोनशे, अडीचशे, तीनशे जर झाला तर एम बी बी एस प्रवेश मिळणार नाही, कारण एन टी वनचे सुद्धा सर्व विद्यार्थी हे प्रायव्हेटचे आणि गव्हर्नमेंटचे प्रवेश एम बी बी एसचे घेणारच आहेत. बी डी एस बाबतीत एन टी वनसाठी गव्हर्नमेंटच्या आठ जागा, प्रायव्हेटच्या अठ्ठावीस जागा अशा छत्तीस जागा उपलब्ध होत आहेत. एन टी टू म्हणजेच एन टी सी गव्हर्नमेंटमधून जनरल एकशे सहा, वुमन्स पन्नास जागा आहेत, ऑर्फनच्या दोन आणि एकूण एकशे बहात्तर गव्हर्नमेंट एम बी बी एस. प्रायव्हेटमधून जनरल अडतीस, वुमनच्या सोळा अशा एकूण चोपन्न आणि दोन्हीही गव्हर्नमेंट प्लस प्रायव्हेटची बेरीज होती दोनशे सव्वीस. आपला कॅटेगरी मेरिट क्रमांक हा दोनशे सव्वीसपर्यंत आल्यास आपला प्रवेश एम बी बी एसचा हा जवळपास होणार आहे. जरी ऑर्फन, पी डब्ल्यू डी आणि एच एचे विद्यार्थी इथं फाईट देणारे कमी गुणांचे असले तरी काही विद्यार्थी निश्चितपणे याही ठिकाणी ओपनमधून प्रवेश घेऊ शकतात. N T three general M B B S government एकसष्ट जागा, वुमनच्या अठ्ठावीस, ऑर्फनच्या एक, पी डब्ल्यू डी पाच आणि एच ए तीन अशा अठ्ठ्याण्णव जागा गव्हर्नमेंटच्या आणि जनरल बावीस, वुमन नऊ अशा एकतीस जागा प्रायव्हेट कॉलेजच्या एम बी बी एसच्या उपलब्ध होतात. आपण जर दोन्हींची बेरीज घेतली तर एकशे एकोणतीस ही मॅजिक फिगर आहे. एकशे एकोणतीस जागा उपलब्ध होतात आणि आपला मेरिट क्रमांक जर एकशे एकोणतीसच्या आत आला तर आपला एम बी बी एस प्रवेश हा निश्चितपणे होणार आहे, हे आपल्या एकंदरीत लक्षात येतं. O B C O B सीमध्ये general five seventy nine, woman two seventy two, orphan nine, P W D forty seven आणि एच ए ट्वेंटी एट अशा nine hundred and thirty five seats गव्हर्मेंटच्या. प्रायव्हेटमध्ये general two zero four, womens eighty eight अशा टू नाईंटी टू सीट्स उपलब्ध होतात.
एकंदरीत काय, तर दोन्हींची बेरीज जर आपण केली, government plus private M B B S, तर ती बेरीज येते बाराशे सत्तावीस. आपला मेरिट क्रमांक बाराशे सत्तावीस आल्यानंतर एम बी बी एस प्रवेश शक्यतो मिळून जाणारच आहे. या ठिकाणी फक्त अडचण आहे ती orphan nine seats, P W D forty seven आणि एच ए ट्वेंटी एट सीटची. ही जरी फिगर मोठी वाटत असली तरी ओ बी सीचे बरेचसे विद्यार्थी हे खुल्या गटातून जाऊ शकतात. एकंदरीत ओ बी सी विद्यार्थ्याचा कॅटेगरी क्रमांक बाराशे सत्तावीसच्या आत आला तर त्याचा प्रवेश नक्की होणार आहे. परंतु हाच प्रवेश जर कॅटेगरी क्रमांक खूप पुढे, म्हणजे ते तेराशे, चौदाशे, पंधराशे झाला तर एम बी बी एसचा प्रवेश मिळू शकत नाही. बी डी एस वगैरे मात्र प्रवेश मिळू शकतो. S E B C general तीनशे सहा, woman one forty two, orphan five, P W D twenty four, H A fifteen अशा एम बी बी एसच्या फोर नाईंटी टू सीट्स आहेत. आणि प्रायव्हेटमधून जनरलच्या वन एटी थ्री, वुमनच्या सेवन्टी एट आणि एकूण टू सिक्स्टी वन सीट्स उपलब्ध होतात. एकंदर गव्हर्मेंट आणि प्रायव्हेट या दोन्हीची बेरीज ही सेवन फिफ्टी थ्री होते. आपला एस ई बी सी कॅटेगरीचा विद्यार्थ्याचा क्रमांक जर सातशे त्रेपन्नपर्यंत आला तर एम बी बी एसचा प्रवेश निश्चित होऊ शकतो. जरी orphan P W D H एचे विद्यार्थी इथं फायटर असले तरीही एस ई बी सीचे विद्यार्थीसुद्धा ओपनमधून जाऊ शकतात. सातशे त्रेपन्न ही सुरक्षित फिगर आहे. E W S E W एसमधून जनरल तीनशे चार, woman one forty three, orphan five, P W D twenty five, H A fifteen अशा फोर नाईंटी टू सीट्स उपलब्ध होतात. सद्यस्थितीमध्ये ई डब्ल्यू एस प्रायव्हेटसाठी एकही जागा उपलब्ध नाही. त्यामुळं ई डब्ल्यू एसचा विद्यार्थी प्रायव्हेट कॉलेजमध्ये ॲज अ जनरल म्हणून प्रवेश घेऊ शकतो. म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याचा ई डब्ल्यू एस गव्हर्मेंट आणि private four ninety two seats आहेत, म्हणजे त्याचा S M L four ninety two आला पाहिजे असं नसून तो ई डब्ल्यू एसचा विद्यार्थी हा खुल्या गटातून प्रवेश घेणार आहे, हे ई डब्ल्यू एसच्या विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवावं. प्रत्येक कॅटेगरीमध्ये जे विद्यार्थी टॉपर येतात ते कॅटेगरीच्या ऐवजी ओपनमधून प्रवेश घेतात आणि म्हणून ओपनसाठीचा जर अभ्यास करायचा झाला तर खुल्या गटासाठी जनरल सातशे एकाहत्तर, woman three sixty nine, orphan fifteen, P W D seventy three आणि एच ए फॉर्टी फोर अशा बाराशे बहात्तर जागा उपलब्ध होतात. प्रायव्हेटमधून जनरलसाठी अकराशे त्र्याण्णव, वुमनसाठी पाचशे अकरा अशा प्रायव्हेटच्या सतराशे चार आणि गव्हर्मेंटच्या बाराशे बहात्तर अशा जागा धरून दोन हजार नऊशे शहात्तर जागा एम बी बी एसच्या उपलब्ध होतात. अर्थातच जनरल गटासाठी असा कुठलाही मेरिट क्रमांक कॅटेगरीना जसा मिळतो तसा मिळत नाही. दोन हजार नऊशे शहात्तर नंबर आला, जागा आहेत एवढंच, यामधून जागा कमी होणार आहेत कॅटेगरीचे विद्यार्थी ओपनमधून प्रवेश घेतात म्हणून. मग खुल्या गटासाठी कुठपर्यंत प्रवेश येऊ शकतो? तर सर्वसाधारणपणे आपण जर अभ्यास केला तर तीन हजार आठशे ते चार हजारपर्यंत खुल्या गटासाठी प्रवेश येऊ शकतो, हे आपण लक्षात ठेवावं. विद्यार्थी आणि पालक मित्र हो, अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.